नव्या शिवालयातून मशाल पेटवणारा आणि सामान्य जनतेचे प्रश्न मार्गी लावणारा आमदार होणार सचिन अहिर. नव्या शिवालय कार्यालयातून सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवणारा आणि मशाल पेटवणारा आमदार होणार, असे शिवसेना उपनेते उद्धव बाळासाहेब ठाकरे गट सचिन अहिर यांनी प्रतिपादन केले. उद्धव ठाकरे शिवसेना पक्षाच्या खालापूर तालुका व खोपोली शहराच्या मध्यवर्ती कार्यालयाचे उद्घाटन खोपोली येथे सचिन अहिर व मुंबई माजी महापौर किशोरी पेडणेकर यांच्या उपस्थितीत पार पडले. त्यावेळी ते बोलत होते. एक हक्काचे कार्यालय झाल्याने सामान्य शिवसैनिक, युवा सैनिक व महिला आघाडीमध्ये उत्साह संचारलाय. ते पुढे म्हणाले, ज्यांना आमदार केले ते कार्यालय घेऊन पळून गेले आणि खोक्यात बसून खेळू लागले, अशी टीका त्यांनी आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर केली. शिवसेना उपनेते व आमदार सचिन भाऊ अहिर व शिवसेना नेत्या किशोरीताई पेडणेकर, संपर्क प्रमुख डॉक्टर सुनील पाटील, उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत, महिला आघाडीच्या संघटिका सुवर्णाताई जोशी, रेखाताई ठाकरे, तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, उत्तम कोळंबे, प्रभारी शहर प्रमुख संतोष देशमुख, युवासेना उपजिल्हाधिकारी महेश पाटील, समन्वयक प्रशांत खांडेकर, शहर अधिकारी पंकज रुपवते, बाबू घारे, नितीन मोरे, विलास चालके, गजानन पाडगे, महिला आघाडीच्या उपजिल्हा संघटिका अनिता पाटील आदी प्रमुखांसह मोठ्या संख्येने शिवसैनिक, युवा सैनिक व महिला आघाडी उपस्थित होते. तर या प्रसंगी शिवसेना उपनेत्या किशोरीताई पेडणेकर यांनी आपल्या मनोगतातून मत व्यक्त करताना म्हणाल्या की सगळ्यांच्या पंखांमध्ये बळ आले असून नोव्हेंबरची कोणती तारीख आणि एका बोटाची किमया दाखवण्याचे काम बाकी राहिले आहे. उपस्थित स्थानिक नेत्यांनी आमदार यांची हुकुमशाही सुरू असून सामान्य सैनिकाला न्याय हक्कासाठी हे कार्यालय काम करेल अशी अपेक्षा व्यक्त केली. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी तालुका प्रतिनिधी अर्जुन कदम, चौक.
तो अधिकार काय माझा, किशोरीताई किंवा इकडे बसलेल्या कोणाचाच नाही आहे, तो पक्षप्रमुखांचा आहे. पक्षप्रमुख जे आदेश देतील, पक्षप्रमुख जे उमेदवार ठरवतील ती निश्चित होणार आहे.
साहेब, माजी आमदार सुरेश लाड हेही नितीन सावंत यांच्या नेतृत्वाखाली इथे प्रवेश करणार आहे शिवसेनेमध्ये, अशी चर्चा आहे. काय नाही?
चर्चा खूप आहे, असे खूप लोक येतील अशी चर्चा आहे. कोणी आला तरी देखील पक्षाची ताकद जर प्रामाणिकपणे काम करणारे लोक आणि लोकप्रतिनिधी असतील तर ते वाढणारच आहे. तर त्याच्यात आले तर आम्हाला आनंद होईल आणि मला तर व्यक्तिशः जास्त आनंद होईल, कारण मी त्यांच्याबरोबर स्वतः काम केलेलं आहे. मला आठवते की सुरेश लाडजी आणि तटकरेंचा प्रवेश हे माझ्या कार्यालयात झाला होता. त्यावेळी ते आमदार पण नव्हते. आदरणीय पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये ज्यावेळी ते राष्ट्रवादीमध्ये आले, तर चांगलीच गोष्ट आहे.
पालकमंत्री.